नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोजच्या व्हिडिओच्या अपडेटसाठी बघूया आजचे सोयाबीनचे बाजारभाव.
परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती गंगाखेड या ठिकाणी आवक तेवीस क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार तीनशे रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जिंतूर, आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे अकरा, सरसंद्र आहे चार हजार चारशे पाच, जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे चाळीस रुपये क्विंटल. बाजार समिती परभणी या ठिकाणी आवक दोनशे क्विंटल, कमीत कमी चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सरसंद्र आहे चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे चार हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.